नमस्कार, तर आम्ही आलेलो आहोत माझ्या माहेरी आणि माझ्या भाचीच्या मिस्टरांनी म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाने गाडी घेतली आहे. हे बघा, इथं गाडी ववाळायचं काम चालू आहे. दिसते का गाडी?
इकडे तोंड करू का?
पेढे आणले का?
खाली उभा राहायचं ते वर झालं.
तिला बसव ना गं मागं.
ही आमची मोनिका मॅडम हाय का ग?
इकडे ना.
तू उतर खाली, ते पाहिजे.
नाही, राहू द्या.
स्वस्तिक काढ ना.
अय, बाजू नको ना.
पेढे कुठे ठेवले वय? पेढे आण.
आता वरती मी उभी राहते.
अय.
हा म्हणते होतंय ना.
पाय बिया पडा.
आता या गाडीवरच जायचं बरं का.
आता या गाडीवरच जायचं
आम्ही ना नाही, हे काय हा चालवील ना.
एवढा मोठा ड्रायव्हर आहे, अजून तेवढा ड्रायव्हर पण.
दादाच्या पाठीमागं. मम्मी इकडे
आता घ्या ना, एक एक ववाळा ना, पाच जणी तर ववाळा. गाडी ववाळा, आम्हाला पैसे द्यायचे बरं का. फुकट गाडी नाही ववाळत आम्ही.
मामाकडे दे.
पौर्णिमा या, नंदा का या.
मोनी मोनी मोनीकडे दे.
अर्जुन होय बाई, आणि हिच्यावर अजून एक गाडी येऊ दे.
तिच्यावर.
नशीब लागत आहे सवासणी. नाही तर लवकर भेटत नाही.
गाडीचा मालकाचा पत्ता नाही.
ते भाव करते
हा ना.
ते आतू कडे नाही तर अर्धे करायला काय अजून ते.
अजून एक पाकिट आहे ना.
सगळ्यांच्या काय?
अय, अर्धे अर्धे.
अर्धे अर्धे आहे.
गप्प आहे, अर्धे अर्धे. ते पेढे अजून एक बॉक्स घेऊन ये. अर्धे अर्धे वाट राहिली. काय पडत हे पडत का तुला? हा? ते काय सांगायचं नाही.
पण मग आता बाबांनी गाद्या नाही तर मोकट टाकणार, बरोबर आहे की नाही?
अरे वा.
मला काय आता मला वाटलं मालक म्हणलं चांगलं अर्धे अर्धे वाटतो, म्हणतो अर्धे अर्धे नाही आता त्या बाबांनी टाका आता.
नाही, आता
सगळं. दादा टाक रे भाऊ, दादा टाक, दादा टाक.
नाही नाही, धने धने हा, मी म्हणलं धने का बरं टाकले?
धन्याने काय होतं?
तांदूळ टाकले.
धन्याने काय होतं?
हा, धने मी पहिल्यांदाच पाहिलं ना.
धन्याने काय होतं?
हा.
धने म्हणजे धन.
असं आहे का?
बरकत येईल.
ते तर आम्ही बिर्याणीला वापरायचो पावडर.
मग बरकत बिर्याणीला बरकत येईल ना. हा, बिर्याणी दुसऱ्या दिवशी पण खायला भेटेल असं.
एक दिवस भरत नाही, दुसऱ्या दिवशी खायला.
छोटी काळी कशी काय झाली?
गाडीवाला बसला पाहिजे ना गाडीत.
काळी कशी काय झाली? गाल पूर्ण काळा झाला.
गाडीवाल्याला हळदी कुंकू लावायला पाहिजे.
गाडीवाला हे काय, हे काय,
काही लागला
मग
हे काय?
हे काय?
हे काय?
काय उद्योग चालू असेल यांच्या बाजारात.
आता ग्रुपचा मस्त एक फोटो काढा सगळ्या. कोण राहिला?
वावळे टाके तुम्ही, पण गाडी काय परत देणार नाही मग मी.
छकुल्या, त्याच्यात त्या ग्रुपचा फोटो काढ मग.
हा, या अशा चक्कर मारून आणू का तुम्हाला आख्यांना इकडून?
का बरं पाहुण्यांना नाही आणलं? एक आमची नवीन पाहुणे आलेली आहे संगीत.
साड्या बिड्या घालून लावीत बसली.
हाय. चालू आहे. पाहुणे आले. लय साधी बाई, लय साधी.
साधीच बरं आहे का आपल्याला?
पहिल्यापासून
साधी साधी.
बारकी छान आहे. नुसती पाहू राहिली. आता काहीतरी बोल मुली.
बोलायचं व्हिडिओ.
लहानपणीच्या मैत्रिणी आम्ही हरभरा चोरायला जात होतो. असं बोल ना. आणि हिला टाकून आम्ही पळून येत होतो.
हौशी.
हरभरा चोरायला गेलो एवढा.
बरं, तू येशील ना का? काय ग ताई? मन मोकळा हात, मन मोकळा हात, काही नाही आपल्याचे सगळे.
काय नाही, दोन चार.
बोला पटापट.
इथं कोण लोकांचे नाही, आपल्याचे हात मन मोकळे.
मी खरंच वाट बघितली. हिला विचारपूस पण केली साधना ताईला.
आजच आले.
अगं नाही, त्या गाडीपर्यंत त्यांना सोडवायला गेले.
साधना ताईला मी काय म्हटलं, तुला शिकायचंय. म्हणली.